नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, परवाच्या दिवशी जी आपण पाट आणलेली होती ती पाट आता वेलेली आहे. छान असं एक पिल्लू दिलेलं आहे तिनं, अजून ते बोकड आहे. बघा, सकाळच्या वेळेस मी नव्हतो आणि कमीत कमी तीन ते चार तास झालं ती शेळी विहून, म्हणजे खूप वेळ झाला. अजून मी दुपारच्या वेळेस आल्याच्या नंतर मला ते लक्षात आलं. आता शेळीची व्यवस्थित खीळ फोडलेली आहे आपण आणि नंतर पिल्लू पाजलं आणि नाळ ऑटोमॅटिक कट झाला होता. आणि थोडंसं म्हणजे इतका नाळ ठेवायचं, अजून थोडंसं दोरी बांधायचं त्याला. आणि दिसत असेल तुम्हाला पोटॅशियम परमॅंगनेटचं जे पाणी आहे हे पाणी थोडंसं नाळाला लावायचं किंवा आयोडीन टिंचर जे असतं ते थोडंसं लावायचं. त्याच्यामुळं म्हणजे काय गुडघे वगैरे होत असते बघा पिल्लांना, म्हणजे चालता येत नाही, गुडघे सुजतात, तो जो आजार आहे तो त्या नाळेद्वारे होत असतो. त्याच्यामुळे व्यवस्थित ते निर्जंतुकीकरण करून घेणं गरजेचं आहे शेळीचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खीळ व्यवस्थित फोडायची. बरेच जण काय करतात, आता बघा तुम्हाला दिसत असेल हे जे सड आहे हे सड असं धरतात आणि बाजूला पिचकारी मारतात. त्याच्यानं होतंय काय, समजा आता हे जर पिचकारी जर तुम्ही ते मारलं तर होते काय, हे जे जनता आहेत ते दुसऱ्या शेळीकडे जातात आणि होते का ते आणि दुसरीकडं म्हणजे प्रॉब्लेम होते, दुसरीकडे काहीतरी कासेचा आजार हो, दुसरं काहीतरी हो, असं होतंय. मग त्याच्यामुळं व्यवस्थित खीळ फोडणं गरजेचं आहे शेळीची. अजून बघा लक्षणं तर अजिबात काहीच दिसत नव्हती आणि कमीत कमी दहा पंधरा दिवस तर शंभर टक्के लागतील असं वाटत होतं. तर आता ही शेळी वेलेली आहे आणि एकदम जबरदस्त असं पिल्लू दिलेली आहे. आता तिला काय करायचं, आता जे व्यवस्थित खीळ वगैरे फोडलेली आहे, नाळ वगैरे पिल्लांची व्यवस्थित बांधलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता तुम्हाला दिसत असेल बघा इथं, हे बघा, हे जे पिंकू ग्राईप वॉटर आणि बेवान मल्टीविट, हे बघा बेवान मल्टीविटॅमिनचा ड्रॉप. आता हे पिल्लांना काय करायचं, पहिल्या दिवसापासूनच व्यवस्थित संगोपन म्हणजे काय, सकाळ संध्याकाळ व्यवस्थित हे दीड दीड एम एल दोन दोन एम एल मस्त दूध पाजण्याच्या अगोदर दोन टाईम पाजून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बेवान ड्रॉप, हे जे ड्रॉप आहे एकदम जबरदस्त रिझल्ट आहे पिल्लांचं संगोपनामध्ये, एकदम जबरदस्त रिझल्ट आहे बेवान ड्रॉपचा. आता बघा हे जे आहे हे जास्त नाही, फक्त दोन दोन एम एल सकाळच्या वेळेस मस्तपैकी पिल्लांना पाजवायचं, कारण की पिल्लाच्या संगोपनामध्ये हे अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असते. मल्टीव्हिटॅमिन ड्रॉप असो, ग्राईप वॉटर असो, हे झालं पिल्लाच्या संगोपनासाठी. आणि वीस दिवस वीस दिवस हे पिल्लांना पाजायचं. अजून वीस दिवसाच्या नंतर मल्टीस्टार किंवा न्यूरोकाइंड प्लस पाजायचं. आणि मग एक महिन्याच्या नंतर किंवा एक वीस पंचवीस दिवस झाले की मस्तपैकी डिवर्मिंग करून घ्यायची पिल्लाची. आणि शेळीची डि डिलिव्हरी म्हणजे डिवर्मिंगसुद्धा आता आठ दिवसाच्या नंतर व्यवस्थित करून घ्यायची. आणि जर जार जर पडत नसेल, आता जा जार वगैरे पडले पडलेला आहे आणि जर पडत नसेल तर इनोलॉन किंवा एक्झापार नावाचं औषध वगैरे पाजलं की जार व्यवस्थित पडतो. आणि मेडिकलमध्ये गेल्याच्या नंतर जार पडण्यासाठी व्यवस्थित ते देतात, त्याच्यामुळे काय जास्त ताण घ्यायचा नाही. तर मला हेच सांगायचं होतं व्हिडिओमधून. एक मस्त असं एक बोकड झालेलं आहे आणि पिल्लू कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि शेळीला भरपूर दूध आहे. आणि आता इकडं बघा ही जे पाट आहे, आता ही पाट पण म्हणजे सात आठ दिवसावर आलेली असं मला वाटते. हे बघा कास वगैरे मस्त आहे, पहिला पाट जे की चुकून लागवड झाली होती. आणि हे जे शेळी आहे, आता ह्या शेळीची एकदम सडत तंग गच्च भरून येतात एक चार दिवसाच्या नंतर, जबरदस्त दूध आहे शेळीला पण. आणि आता हे बघा, आता हे जे शेळी आहे ही शेळीसुद्धा आहे बघा, कास तुम्हाला दिसत आहे शेळीचा, काय कास आहे पाटीचा.
तर बघा एक दोन तीन ह्या तिघी तिघी जरी व्यायच्या राहिलेल्या आहेत आणि तिने एक पाट पाट ती वेलेली आहे, तिने बोकड दिला. आणि हे बघा दरवाजा वगैरे आणलेला आहे आता आपण, कालच दरवाजा वगैरे येऊन पडलेला आहे. आता ह्या ह्या साईडला इथं किंवा बाहेरच्या साईडला तिथं तिथं एक मस्तपैकी दरवाजा राहणार आणि आतमध्ये पूर्ण हे करून व्यवस्थित लेवल वगैरे खडक हे करून आपल्याला मुक्त संचार गोठा हा चालू करायचा आहे. कारण बघा आता पावसाळा फक्त एक महिना राहिलेला आहे, त्याच्यामुळे संगोपन व्यवस्थित करत चला शेळीपालनामध्ये. आणि आता हे जे पिल्लू आहे हे बघा, ह्या पिल्लांचा बऱ्याच जणांचा विषय येतो की तुमच्या पिल्लांचं संगोपन कसं करता तुम्ही, बोकड वगैरे चांगले आहेत तुमचे किंवा बोकड तुमचे दहा हजारला बारा हजारला कसे काय जातात. हे बघा, हे ह्या गोष्टीपासून पहिल्या दिवसापासून जर असं जर संगोपन केलं बोकडाचं असो पाटीचं असो तर व्यवस्थित शेळीपालन परवडते आणि मरतूक कमी होते. आता बघा समजा जर काहीतरी संगोपन चुकलं, ह्या पिल्लांची मरतूक झाली तर शंभर टक्के तुम्हाला शेळीपालनामध्ये नुकसान होऊ शकते. त्याच्यामुळे पिल्लांचं संगोपन अजिबात चुकू नका. व्यवस्थित हे बघा पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी व्यवस्थित निर्जंतुकीकरण करून घ्यायचं त्याचं. आणि रोज म्हणजे कंपल्सरी पंक पिंकू ग्राय पावडर आणि हे बेवान मल्टीव्हिटॅमिनचा ड्रॉप आणि शेळीची डि आपली डिलिव्हरी व्यवस्थित झाल्याच्या नंतर आठ दिवसाच्या नंतर व्यवस्थित डिवर्मिंग करून घ्यायची. आणि शेळीला आता मस्त मका वगैरे आणि आपली पेंड, शेंगदाणा पेंड असो किंवा आणि कोणती पेंड असो, जे काय रेग्युलर रेग्युलर आपण खुराक वापरतो तो देऊन घ्यायचा शेळीला दररोज. आता इथून पुढं दोन महिन्यापर्यंत शेळीला एकदम जबरदस्त खुराक पिल्लांना पिल्लांचं व्यवस्थित संगोपन केलं जाणार. आणि दोन महिन्याच्या नंतर शेळीचा संपूर्णपणे खुराक बंद करून बोकड सोडायचा. आणि दोन महिन्याचा गॅप दे दिल्याच्या नंतर जर बोकड जर सोडला तर शेळी व्यवस्थित माजावर येते आणि माजावर आल्याच्या नंतर व्यवस्थित गाब राहते. मला हे सांगायचं या व्हिडिओमधून. तर बघू शकता बोकड एकदम मस्त झालेला काळाभोर. तर बघा एकदम छान. तर कसं वाटलं पाट, आपली पाट कशी वाटली आणि बोकड पण कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगा. कारण बघा मला वाटत होतं त्या बाकीच्या शेळ्या वेल्याच्या नंतर ही शेळी वेणार, पण तसं झालेलं नाही. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.